नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एका पाठोपाठ एक धक्कादायक आणि दुःखद घटना समोर येत असून एका लोकप्रिय अभिनेत्याची गंभीर आजाराने या जगातून अचानक एक्झिट झालेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट विश्वातील लोकप्रिय अभिनेते कोचू प्रेमन यांचे निधन झालेले आहे. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कोचू यांनी विनोदी अभिनेता म्हणून चित्रपट विश्वात स्वतःची आगळीवेगळी अशी ओळख निर्माण केली होती. त्यांना मल्याळम या सिनेमातून लोकप्रियता मिळाली. श्वसनाच्या समस्येमुळे त्यांना रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले असता त्यांचे निधन झालेले आहे. कोचू प्रेमन यांनी नाटकाद्वारे अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली होती. नव्वदच्या दशकात त्यांनी चित्रपट, मालिका, नाटक अशा तीनही माध्यमातून प्रेक्षकांच्या मनावर आपला अभिनयाचा ठसा उमटवला होता. कोचू प्रेमन यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते कोचू प्रेमन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.